नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करण्याकरिता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्या पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या, सुजात आंबेडकर, संग्रामपूर. दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी विधानसभा व लोकसभा निवडणुकीत निवडून गेलेले आमदार किंवा खासदार आपल्या गावात आपण कधी पाहिले का? या प्रश्नाचे उत्तर नकारार्थी आहे. त्यामुळे मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करण्याकरिता जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्या पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे स्टार प्रचारक व युवकांचे आयकॉन सुजात आंबेडकर यांनी केले. ते संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे दिनांक अकरा नोव्हेंबरला आयोजित निर्धार मेळाव्यात उपस्थितांना संबोधित करीत होते. यावेळी त्यांनी संग्रामपूर आदिवासी बहुल तालुक्यात शिक्षणाच्या सोयी उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांना इतरत्र जावे लागते. वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यास जिल्हा परिषदेच्या वतीने कॉलेज आणि शिक्षण संस्था सुरू करण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. तसेच अकोला जिल्हा परिषदेत आपली सत्ता होती, त्यामुळे तेथे सुरू करण्यात आलेली गाव तेथे आरोग्य केंद्र येथेही गाव तेथे आरोग्य केंद्र सुरू करण्यात येईल. तसेच तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कापसाचे उत्पादन होत असून युवकांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी टेक्सटाईल इंडस्ट्री उभारण्यात येईल, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष शरद वसतकार, महिला जिल्हा उपाध्यक्ष विशाखा ताई सावंग, बुलढाणा जिल्हा प्रभारी प्रदीप वानखडे, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष के के शेगोकार, भंते राजज्योती, युवा तालुका अध्यक्ष आशिष धुंदळे यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी विचारपीठावर संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीचा जो झंझावात निर्माण केला ते जिल्हा अध्यक्ष देवाभाऊ हिवराळे, नांदुरा तालुका अध्यक्ष अनिल धुंदळे, रमेश नाईक, अजय सावळे, युवा जिल्हा कोषाध्यक्ष डॉक्टर जमीरुद्दीन इत्यादी उपस्थित होते. तालुकाध्यक्ष किशोर भिडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाचे संचलन ॲड. विश्वंभर चौधरी यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने जनसमुदाय निर्धार मेळाव्याला उपस्थित होता.